अरे आनंदीचे बाबा तिथे झोपलेले आहे आणि आनंदी कुठे आहे? आनंदी अंदरच्या रूममध्ये नाही झोपेला आहे, मा बाजूलाच तर झोपेल होती. मग कुठं गेली पोरगी? पोरगी काही दिसून नाही राहिली बापा. बाहेर जाऊन पाहतो, मग बाहेर असेल नाही तर. पण एवढ्या रात्री बाहेर खाली गेली असेल, पण काही सांगता नाही येत, पाहतो जाऊन. अरे बापा, पोरगी तर बाहेर बी नाही आहे. कुठं गेली आनंदी? माय बाई व, हे पोरगी कुठं गेली रे बापा? देवा, कुठं गेली काय माहीत बापा. ओ आनंदीचे बाबा, आनंदीचे बाबा, काय झोपले? उठा ना ओ आनंदीचे बाबा.
काय झोपू दे ना मला, सकाळपासून वावरात कामं करू करू थकून जातो मी. रात्री माझ्या जीवाला चैन नाही. हा झोपू दे, मग उठीन. आता झाली का लगेच सकाळ? 5 मिनिटं थांब, 5 मिनिटांनी उठतो.
अरे बापा, सकाळ नाही झाली, रातच्या 2:30 वाजले, उठा.
रातच्या 2:30 वाजले, रातच्या 2:30 वाजता काऊन उठू राहिली? झोपू दे ना.
अरे बापा उठा ना लवकर, काय झोपा काढू राहिले? आनंदी नाही दिसू राहिली ना घरामध्ये, आनंदी गायब आहे ना, कुठं गेली काय जुनं बापा पोरगी, उठा ना लवकर.
काय आनंदी काय आहे? कुठं गेली आनंदी?
मला काय माहीत बापा, उठून बसा ना, पाहा कुठं गेली पोरगी, तर कुठं गेली न काय माहीत बापा पोरगी, न कुठं गेली न कुठं नाही.
काय आनंदी काय आहे? तुझ्याजवळच तर झोपेल होती ना ते रात्री, कुठे गेली तर? तू ध्यान नाही दिलं का तिच्यावर?
कायचं बापा, मा बाजूलाच तर झोपेल होती आणि एक बार झोप लागल्यावर कोणाला काय माहीत राहते मग काही.
थोडं ध्यान तर द्यायला पाहिजे होतं पोरीवर, कुठे गेली आणि कुठं नाही.
काय जुनं बापा, माई पोरगी कुठं गेली न कुठं नाही, कुठं गेली अशी नाही आनंदी, आनंदी कुठं गेली अशी?
तुला पाहिलं का बाथरूम मध्ये पाहिलं का? तिकडे जाऊन पाहिलं बाथरूम मध्ये असेल तर.
पाहिलं हो बापा, बाथरूममध्ये पाहिलं, बाहेर जाऊन पाहिलं, घराच्या मागं पाहिलं, सराईकडे पाहिलं, कुठंच नाही आहे पोरगी.
गेली तर कुठं गेली?
मला तर वाटते त्या पोरासंग पाहून गेली आपली पोरगी, पाहून गेली. लावलं त्या पोरीनं आपल्या तोंडाला काय लावलं, ज्या गोष्टीचा भेव होता तेच गोष्ट झाली. जा सटकन पटकन जा आणि त्या पोरीला ढूंढून आणा, जा लवकर जा, बसस्टँड गिस्टँडवर इकडे तिकडे पाहतील, कुठं ना कुठं अशी नसते, आणि तिला धरून घेऊन या घरी, जा लवकर जा.
तर कुठं आहे आणि कुठं नाही, कुठपर्यंत पोहोचली असेल कुठपर्यंत नाही. काय रे देवा, माझ्या डोक्याला टेन्शन आहे. ही अशी पोरगी पैदा व्हायच्या पहिलेच कोणी मरून गेली, काहूनच पैदा केली अशी पोरगी मी ना, मला काही समजत नाही रे देवा.
जा जा, ते नादान आहे, तिला समजत नाही, तिला काही समजत नाही, नादान आहे, लहान आहे ते, पण आपल्याला तर समजते ना. जा तिला घेऊन या लवकर, घेऊन या.
तिची नादान आहे हा, आता मोठी झाली ना, हा, तिला समजत नाही का?
मी काय म्हणतो, आता रात आहे, लोक झोपलेले आहे, कोणालाच काही माहीत नाही आहे. तिले लवकर जाऊन घेऊन या, सकाळ झाली ना पुऱ्या गावात बोंब होऊन जाईल. आनंदी पाहून गेली, आनंदी पाहून गेली, आपण कुठंच तोंड दाखवायच्या लायकचं नाही राहू, पोरीची बदनामी होईन ते अलग, आपल्या तोंडाला कालिक लागीन ते अलग. मी काय म्हणतो, मुनीले फोन करा आणि वासुदेव भाऊले सोबत घेऊन जा आणि तिला आणा बा ढूंढून आणा पोरीले माया.
मी नाही लावत आता कोणाला फोन, वासुदेव भाऊले कोणाला फोन नाही लावत मी. त्या पोरीने कुठं मला तोंड दाखवायच्या लायकीचं नाही ठेवलं, काही नाही, मी नाही लावत वासुदेव भाऊले फोन.
अरे देवा, काय केलं रे बापा, मला वाटलं सुधरली, काल मस्त होती ना पोरगी, चांगली आंघोळ धुतली, जेवण केलं, सर्व चांगल्यानं राहिली, कामधंदे केले, भांडे घासले, झाडझूड केली, म्हटलं सुधरली पोरगी, हां आली म्हटलं लाईनवर, पण कायचं तिनं तेच केलं जे नव्हतं करायचं ते.
हो बा, मला बी काल चांगली वाटली होती, म्हटलं सुधारली पोरगी, हा, मस्त नॉर्मल झाली होती ना, मस्त राहू राहिली होती, मला वाटलं सुधारली, पण तिच्या दिमागात दुसरंच काहीतरी चालू होतं ना, दुसरंच काहीतरी चालू होतं, म्हणून ती तशी होती.
हो बापा, आपणच आपल्या पोरीला समजू नाही शकलो, आपणच नाही समजू शकलो, आपणच बरोबर मायबाप नाही आहे मला असं वाटते.
पण मला वाटलं नव्हतं माई पोरगी एवढा मोठा कदम उचलीन म्हणून, मला वाटलं नव्हतं. मला वाटलं होतं माई आनंदी माई ऐकीन ऐकीन माईवालं, पण माझ्या पोरीने माई ऐकलं नाही, बिलकुल नाही ऐकलं.
जाऊ दे आता, जे झालं ते झालं. ते नादा नाही, तिला समजत नाही, पण आपण तर समजदार आहे ना. जा तिला घेऊन या, घेऊन या तिला.
आता गेली ना ते, आता तिला जाऊ दे, आता नाही आणत मी तिले. तिचं लय चांगलं पाहिलं, लय चांगलं पाहिलं तिचं, पण तिलेच अक्कल नाही तर आपण काय करतो, काय करतो? मी नाही जात तिला आणायला. बदनामी होईन ना गावामध्ये, होऊ दे माझी बदनामी. आता काय करू मग, बदनामी होईन तर. आता नाही आणत त्या पोरीले. त्या पोरीले तिच्यावर जेव्हा घडीन हा तेव्हाच तिला समजीन. जाऊ दे आता तिला, जाऊ दे.
नाही हो बापा, असं नका बोलू, असं नका बोलू. <laughs>
नाही, मी नाही आणत, मी नाही जात आणायला.
जा हो बापा जा, तिला आणायला जा. माय ऐका, तुमच्या पाया पडतो मी, जा मग पोरी घेऊन या.
तिला समजलं नाही का आपल्या मायबापांनी किती लाड केला, किती लाडात वागवलं आपल्याला, असं पाहून जाऊ हेच शिकवलं का आपण तिला?
नाही व, आपली शिकवण तर लय चांगली होती, पण त्या पोरानं बायकोलं व आपल्या पोरीले, त्या पोरानं बायकोलं. आपली पोरगी भोली भाली आहे, तिला काही समजत नाही. जा लवकर तिला घेऊन या. वासुदेव भाऊले फोन लावा आणि तिला घेऊन या.
मी नाही लावत वासुदेव भाऊले फोन, जे झालं ते झालं, आता नाही मी नाही लावत.
बाई, ही माणूस बी काही ऐकून नाही राहिलं. मला मुन्नीला फोन लावा लागेल आणि म्हणा लागेल लवकर ये तू आणि वासुदेव भाऊ लवकर ये. टरलक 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 टरलक. तुम्ही ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या उत्तर देत नाही. कृपया थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. माय बाई, हे मुन्नी बी फोन नाही उचलू राहिली रे बाप्पा.
काय फोन करू राहिली कोणाला? जाऊ दे, राहू दे, गेली ना ते, तिनं केलं ना तिच्या मनाचं, करू दे तिले.
जाऊ द्या हो बाप्पा, तुम्ही चुप बसा, चुप बसा तुम्ही.
आतापर्यंत तू नसतं चुप केलं, थोडंसं काही बोललं की बोलू नका तिले, लहान आहे, बोलू नका तिले, लहान आहे.
हो राहू द्या, तुम्हीच तर किती लाड करतो ते तिचा आणि मला सांगू राहिले का. टेरलेक टेरलेक टरलक टरलक. हॅलो हॅलो मुन्नी, मी सुमित्रा बोलतो. हो बोल. आणि एवढ्या रात्री कोण फोन केला हो? सर्व काही बरोबर आहे ना माय? नाही बाई, काहीच बरोबर नाही आहे, काहीच बरोबर नाही आहे. तू आणि वासुदेव भाऊ लवकर ये माघारी, लवकर ये. काय झालं माय बाई? हो तू ये तर खरी, मग तुला सांगतो ना काय झालं तर. लवकर ये. नाही हो माय, सांग मला, माझी जीव धडधड करू राहिला. सर काही बरोबर आहे ना बाप्पा? अहो माय, आपली आनंदी नाही का? आनंदी घरीच नाही आहे, कुठंच नाही दिसत आहे. मला वाटते ते त्या पोरासंग पाहून गेली. मी म्हटलं की तू आणि वासुदेव भाऊ लवकर ये, वासुदेव भाऊले आणि माझ्या घरच्या माणसाले पाठवू आपण तिले आणाले वापस. माय बाई, कशी काय काही पाहून गेली वा? तू तर म्हणत होती मला, कालच म्हणत होती ना तू की नाही आता आनंदी सुधारली, लय चांगली आहे, त्या पोराच्या वयात काही बोलू नाही राहिली, जेवण करत आहे, खावण करत आहे, अंग धुतली, कपडे धुतले, भांडे घासले, घरातले कामही करू लागले तुले. हां सर्व चांगला नाही म्हणे, सुधारली म्हणे माई पोरगी, कालच तर म्हणत होती ना तू. काय जुनं माय, काय चालू होतं त्या पोरीच्या मनात? तर मस्त राहिली ना माय काल, मला वाटलं चांगली आहे. हां तिच्या दिमागात अशी ना प्लॅन पाहून जायचं आहे, तर मग आता काय आईले दुखून आणि काय भांडण करावं म्हणून ते चुपचाप असेल. हो माय, बरोबर बोल राहील तू, बरोबर म्हणत आहे, तसंच काहीतरी असेल तिच्या दिमागात. मी काय म्हणतो, इथं येऊन बोलू आपण काय बोलायचं आहे तर. तू लवकर ये, वासुदेव भाऊला घेऊन लवकर ये. बस आलीच मी, आलीच.
काय फोन करू राहिली, काही आणायला नाही जात मी तिले. जाऊ दे, तिने केलं ना तिच्या मनानं, करू दे तिले, भरीन ते तिचं.
मग बापा चुप बसा तुम्ही. लक्ष्मीबाई, ओ लक्ष्मीबाई, लक्ष्मीबाई.
एवढ्या रात्री कोण उठते व? राहू दे ना, आपणच दोघं जाऊ ना.
नाही हो बापा, तुम्ही चुप बसा. तुम्हाला माहीत नाही, माहीत नाही तुम्हाला ते मारुती भाऊ किती रागात नाही येतं. मारुती भाऊ कोणाचं ऐकून नाही राहिले, म्हणते काही आनंदीला आणायला जायची काही गरज नाही म्हणते, असं तसं म्हणते. तुम्ही जर म्हणसाल ना तर ऐकतील नाही. थोडंसं चंकी बुड्याला सोबत घेऊन जासाल ना तर ऐकीन तरी ते भाऊ. म्हणून म्हटलं चंकी बुड्याला बी सोबत घेऊन जा. तसं बी लक्ष्मीबाईला माहीतच आहे त्या पोरीचं चक्कर चालू आहे म्हणून, तर लक्ष्मीबुडी कोणाला सांगणार नाही म्हणून लक्ष्मीबुडीला घेऊन जाऊ सोबत आणि चंकी बुड्याला तुम्ही घेऊन जा. चंकी बुडा समजून सांगते मग मारुती भाऊला. लक्ष्मीबाई ये ना हो माय. बापा रे, एवढ्या रात्री कोण आलं रे बापा, कोण आहे आता?
ऐ माय बाई मुन्नी, तू वा कशी काय आली एवढ्या राती? हां, काय काम होतं? काही झालं का माय? सर बरोबर तर आहे ना? लक्ष्मीबाई, काहीच बरोबर नाही आहे, काहीच नाही आहे बरोबर. माय बाई वा, काय झालं वा? काहीच नाही बरोबर म्हणतं, काय झालं? आपली आनंदी नाही का? आनंदी पाहून गेली ना त्या पोरासोबत. माय बाई व, त्या पोरासोबत पाहून गेली का होते? बापा रे. माय बाई व, तुला कोणी सांगितलं वा? अहो, मला सुमित्राचा फोन आला होता, मला तर झटका बसला बाई ना ऐकून. हो का हो? मग मला खाली उठवायला आली माय. मी काय म्हणत होती, चंकी बुडा कुठं आहे तर? बुडे भातो झोपले आहे माय. मी काय म्हणतो, चंकी बुडाला उठव. ते मारुती भाऊ आहे ना, काही ऐकूच नाही राहिले, काही आणायला नाही जाऊ म्हणते आनंदीले, मी नाही येत म्हणते आनंदीला आणायले. आता हे माझ्या घरचा चालला बाई माणूस, तिले पाहिले, मा घरचा माणूस काय एकटा जाईन का? आता ते मारुती भाऊ नाहीच म्हणून राहिले जायचं पाहासाठी. तर मी काय म्हणतो, चंकी बुडा आला ना कसं चंकी बुडा समजून सांगते मग मारुती भाऊले, तर चंकी बुड्याचं ऐकून बिगीन मारुती भाऊ, म्हणून म्हटलं चंकी बुड्याला उठव म्हणून.
ओ लक्ष्मी, कोण आहे हो बाहेर? कोणासंग बोलवली एवढ्या वेळची?
कोण नाही आहे, आपली मुन्नी आहे वा.
बापा, एवढ्या रात्री आली म्हणणे, काय काम होतं?
तुम्ही आता खरी बाहेर.
हो येतो बाप्पा. बाप्पा वासुदेव याला काय काम होतं रे बाप्पा वासुदेव? नाही नाही बुवा, आपल्या ते मारुत्याची पोरगी नाही का, ते पाहून गेली म्हणते पोरासोबत, तर तिला आणायला जायचं आहे. कोण ते आपल्या मारुत्याची पोरगी? ते आनंदी? ते तर लय चांगली पोरगी आहे रे बाप्पा, ते कशी काय गेली पाहून? काय माहित बुवा, हे माई बायको सांगू राहिली बुवा मला आता.
ओ बुडे बा, मी काय म्हणून राहिली, ते मारुती भाऊ म्हणते की ते आनंदीला आणायला जायची काही गरज नाही आहे म्हणते, मी नाही येत म्हणते आनंदीला आणायला, तर तुम्ही चला बा, थोडंसं मारुती भाऊला समजून सांगा.
कोण तो मारुत्या? तू लय शेपारेल माणूस आहे, लय शेपारेल आहे तू.
बुडे बा, आता काही असो, कोण आहे पोरीच्या जिंदगीचा सवाल आहे, त्याचं काही नाही करावं लागत आपल्याला. ते पोरीले आणायला जायचं आहे बा, तिला घेऊन या बा, पाहून गेली ते पोरासंग, तिची जिंदगी बरबाद होऊन जाईल. चला बा चंकी बा.
हो चाल बापा चाल, सांगतो त्याला समजावून सांगतो, ऐकीन तर.
मी आता काय करू? मी ना घर सोडून खूप मोठी गलती केली. मी फालतू त्या अमनच्या नांदी लागली, त्या अमननं मला रोडावर आणून सोडलं. रात्री 2 वाजता मी या सुनसान रोडावर उभी आहे फक्त त्या अमनच्यानं. माझी एक गलती माझ्यावर भारी पडली. आता मी घरी जाऊ की तर कोणत्या तोंडानं जाऊ? आतापर्यंत तर सर्वांना माहीत झालं असेल की मी घरून पळून गेली म्हणून. आता तर पुरा बाबाला झालं असेल. आता काय करू मी? कुठं जाऊ मी? कुठं जाऊ आता? आता आता काही नाही, आता मी माझा जीव देऊन देतो, जीव देऊन देतो मी. काय रे बाप्पा, हे लोक काय काय रातचे कार्यक्रम ठेवतात. आता रातचे 2 वाजले असेल का रे? हां, आपल्याला घरी जायला पा किती उशीर झाला. तुझी चप्पल बी चोरी गेली बाप्पा तिथं.
जाऊ दे आई, चप्पल चोरी गेली तर गेली, फॅशन आहे आजकाल, रातचेच कार्यक्रम ठेवतात लोक.
अशी कोणती फॅशन आहे रे बाप्पा? आणि दुसऱ्या गावचे असले तर मग कसं? पाय बरं आपल्याला किती टाईम उराला घरी जायला. एकटीच अशीन प्रियंका घरी, प्रियंकाची तब्येतही बरोबर नाही आहे. आता त्या विवांशला सांभाळत असेल ते एकटी, ते कशी सांभाळत असेल तर सांभाळत असो बापा त्या पोराले. लयच खतरनाक पोरगा आहे तुझ्यावाला.
नाही नाही, आता काही जास्त टाईम नाही लागत, आता हे गाव सरलं की आपलंच गाव आहे समोरचं.
चालो बापा, लवकर लवकर चालो गाडी.
हो नाही, चालवत आहे ना मी बरोबर, पण रोडच चांगले नाही आहे, लयच गड्डे आहेत रोडावर.
आपण आलो होतो ते रोड मस्त होते का रे?
हो नाही, ते हायवे रोड होते ना, ते आता बांधले ना, पहिले नव्हते ते चांगले, आता चांगले बांधले.
काय करू मी आता? आता काही नाही करू शकत. आता मी माझा जीव देऊन देतो, जीव देऊन देतो. आता मी माझ्या जिंदगीत काहीच नाही राहिलं, आता माझ्या जिंदगीत काहीच नाही राहिलं.
मी काय म्हणते सूरज, थांबा थांबा बरं, गाडी थांबा. हे पोरगी कोण आहे काय माहीत बापा. बॅग आहे हाती, मोबाईल आहे, रडू राहिली. रातच्या 2 वाजता रोडावर उभी आहे. काय झालं रे बापा? गाडी थांबव बरं, पाहू दे बरं, पाहू दे काय झालं त्या पोरीले.
होय, रातचे 2 वाजू राहिले. 2 वाजता काही पोरगी काय करू राहिली इथं?
हो बापा, हो ना हो, या पोरीसोबत लय खराब झालं, काहीतरी लय खराब झालं. थांबव बरं गाडी, विचारू दे तिला काय झालं तर. रडू राहिली पोरगी, काहीतरी झालं बा, काही ना काही झालं.
होय.
बाई कोण आहे हो बाई तू? आणि काऊन इथं 2 वाजता उभी आहे बाई रातच्या एकटी आणि रडू राहिली? काय झालं बाई त्यासोबत? मावशी काही नाही झालं माझ्यासोबत, काही नाही झालं. बाई काही नाही झालं म्हणून राहील तू, पण तसं काही ना काही झालं. सांग काय झालं. मला कोणी दुसरी नको समजू तू, तू आईच समज. सांग मला. काकू माझ्यासोबत काय झालं तुम्हाला काय सांगू, काय सांगू मी तुम्हाला?
रडू नको, रडू नको. रडल्यानं कोणा गोष्टीचा हल नसते होत. सांग मला, सांग. सांगल्यानं हल होत असते, रडल्यानं नसते होत.
काकू मी एका पोरावर प्रेम करत होती, खूप जीवापार प्रेम करत होती. त्या पोरासोबत मी पळून चालली होती आणि मला त्यानं म्हटलं तू ये, आणि मी आली, सर्व घेऊन आलीस, माय मायबाप सर्व सोडून आली मी, आणि तो आलाच नाही. तो म्हणते की मी तुझ्यावर प्रेम नाही करत, मला दुसरी कोणतरी भेटली, मी आता तिच्या संग राहतो, तुझ्यापासून मी ब्रेकअप करत आहो. मला तो असं म्हणून राहिला. बाई पोरीनं सोचून समजून प्रेम केलं पाहिजे, विचार करून केलं पाहिजे. असं नाही की या पोरानं असं म्हटलं तर चालली त्याच्या मागं मागं. पोराले बी पाहून परखून करावं लागत असते. हो ना काकू, मी ना खूप मोठी गलती केली. मी ना तो सोचून समजून प्रेम केलं होतं. मला असं वाटलं होतं तो खूप चांगला आहे, पहिले तो माझ्या खूप चांगला राहत होता. मला असं वाटत होतं माझे आई बाबा मला बोलत होते ते माझे दुश्मन आहे, हाच माझ्यासाठी चांगला आहे, हाच माझ्यावर खरं प्रेम करते, माझे आई बाबा तर काही प्रेम नाही करत असं मला वाटत होतं. पण आज मला त्याची हकीकत माहीत पडली. त्यानं मला 2 वाजता रात्री एकटी या रोडावर मी उभी आहो त्याच्याच्यानं, त्यानं मला एकटं सोडून दिलं.
बाई मग घरी जाय ना.
नाही काकू, कोणत्या तोंडानं मी घरी जाऊ, कोण्या तोंडानं जाऊ? नाही, मी माझ्या जीव देऊन देतो आता, जीव देऊन देतो मी.
बाई जीव दे ना, काही या गोष्टीचा हल नाही आहे बरं, हल नाही आहे या गोष्टीचा. तुझ्यापेक्षा लय मोठे मोठे टेन्शन आहे लोकायले. तुला काय एका पोरानं धोका दिला, थोडंसं टेन्शन आलं तर तू म्हणतो मी जीव देतो. लोकायले तुझ्यापेक्षा लय मोठ्या मोठ्या प्रॉब्लेम आहे, खूप मोठ्या मोठ्या आहे. पण लोक जीव देतात का? जर लोकांनी जीव दिला असता तर बस झालं. मग लोक कमजोर असतात ना, ते लोक जीव देत असतात. परिस्थितीला तोंड दिलं पाहिजे माणसानं, जीव नाही दिला पाहिजे. बाई ना, तू तर समजदार पोरगी दिसतं मला. हां, अशा गोष्टी करू राहिली की मी जीव देतो आणि हे देतो आणि ते देतो. तुनं जीव दिला त्या पोराचं काय होईल? त्या पोराचं काही बिघडीन नाही. बिघडीन तुझ्या मायबापाचं बिघडीन, त्याच्यापासून त्याची पोरगी दूर होईल. त्या पोराचं काही नाही. आज तुला फसवलं, उद्या दुसरीला फसवीन, मग तिसरीला फसवीन, त्याच्यातनी काही नाही पडेल. तू तुझ्या मायबापासाठी जग. तुझ्या मायबापाने तुला जन्म दिला याच्यासाठी दिला का की कोण्या पोराच्या मागं लागशील, त्या पोरांना धोका दिला तर जीव देशील, याच्यासाठी त्या मायबापाने तुला लहानसं मोठं केलं का? मी काय म्हणतो, जर तुला अक्कल असेल ना तर आपल्या घरी वापस जाय आणि तू या मायबापाला माफी माग, म्हणा मायच्या आता गलती झाली म्हणा, आता अशी गलती नाही होणार. आणि कोणतेही मायबाप या दुनियातले कोणतेच मायबाप असे नाही आहे जे आपल्या लेकराईला माफ नाही करत. तुझे मायबाप तुला जरूर माफ करतील.
कशी जाऊ काकू मी घरी? हिंमतच नाही आहे माझ्यामध्ये, बिलकुल हिंमत नाही आहे.
काय हिंमत नाही आहे? एका पोरासंग पळून जासाठी एवढी हिंमत जुटवली तू ना, आणि आपल्या मायबापाला माफी मागायला तिथं कोण हिंमत जुटू राहिली? तिथे हिंमत जुटो ना.
काय तू कमजोरसारख्या गोष्टी करू राहिली, मी जीव देतो आणि हे देतो आणि ते देतो. त्या मायबापानं लहानसं मोठं तुला जीव द्यासाठी केलेलं आहे का, की थोडीशी काही प्रॉब्लेम झाली तर जीव देऊन देईन, जीव देऊन देईन अशी गोष्ट करू राहिली? काय पागलासारख्या गोष्टी करू राहिली तू? चांगली शिकेल सवरेल पोरगी तू आणि अशा गोष्टी शोभा देते का तुले? शोभा देते का?
पण काकू, मी कशी जाऊ माझ्या घरी? मला भेव लागत आहे, मी नाही जाऊ शकत.
काही भ्यायची गरज नाही आहे. तुझे मायबाप आहे ते, त्यानं तुला लहानसं मोठं केलेलं आहे, ते तुला माफ करून देतील. असे दुनियातले कोणतेच मायबाप नाही आहे जे आपल्या लेकराला माफ नाही करत. जर तुला भेव लागत असेल तर मी येतो त्यासोबत.
बरं काकू, तुम्ही चालसाल माझ्यासोबत?
हो, मी येतो ना त्यासोबत, तू टेन्शन नको घेऊ. काढ रे सूरज गाडी आणि चल बस बाई, बस गाडीवर.
हो चालतंय, चाल.
कसं काकू, देवासारखे आल्या काकू तुम्ही माझ्यासाठी, देवासारखे आल्या. नाही तर आज मी जिवंत नसती, मी माझा जीव दिला असता.
बाई, कधी कोणत्या रूपामध्ये देव येऊन जाईन काही सांगता नाही येत. मला देवानंच पाठवलं एकदम टायमावर.
हो काकू, हो, तुम्हाला देवानंच पाठवलं, एकदम टायमावर पाठवलं, नाही तर मी ना जीव दिला असता मायावाला, तुम्ही नसत्या भेटल्या तर.
बाई, जीव देणं कोण्या गोष्टीचा हल नाही आहे. तुला एवढी प्रॉब्लेम आहे, लोकांना याच्यापेक्षा किती मोठ्या मोठ्या प्रॉब्लेम आहे, पण लोक जगतच आहे. जगण्यासाठी माणसाला संघर्ष करावा लागते, समजदार बनावं लागते. समजदार बन, तू शिकेल सवरेल आहे. मला त्या गोष्टी तुला सांगायला नाही पाहिजे, तरी तुला सांगा लागत आहे.
हो ताई, आई बरोबर म्हणत आहे.
पण काकू, मी ना खूप मोठी गलती केली. मी ना माझ्या आईबाबाचं ऐकलं नाही. ते मला सांगू सांगू थकले होते, तरी मी त्यांचं ऐकत नव्हती. मी स्वार्थी बनली होती, स्वार्थी बनली होती. मी ना माझ्या मायबापाचा विचारच नाही केला, बिलकुल विचार नाही केला. आयुष्यातली सर्वात मोठी गलती झाली काकू मायापासून, सर्वात मोठी गलती झाली.
आई, आपण एक माणूसच आहोत. गलती माणसाच्या नाही म्हणतो कोणाच्या नवीन. गलती तर हर माणसाच्या होत असते, पण आपल्या गलतीला आपल्याला सुधरावं लागत असते. देवानं तुला चान्स दिलेला आहे सुधरायचा, तुझी गलती सुधरायचा तुला चान्स दिलेला आहे, म्हणून तू हा देवाचाच चान्स समज आणि तुझी गलती सुधरून टाक.
हो काकू, तुम्ही बरोबर म्हणत आहे काकू, बरोबर बोलत आहे तुम्ही.
बाय बाई, तू मग पोरीसारखी आहे, मी तुला काही गलत राय नाही देईन, बिलकुल गलत राय नाही देईन मी तुले. तू जीव देशील, त्या पोराचं काय होईन? त्या पोराला काही फरक नाही पडेल. तो आता एक पोरगी पटवत आहे, मग दोन पोरी पटवीन, अजून पोरींच्या जिंदग्या खराब करीन, पण तुझी जिंदगी खराब होईन, तुझ्या मायबापाची जिंदगी खराब होईन. तू जर मरशील, तू म्हणतो मी जीव देतो, तू जीव देशील तर त्या मायबापाला कसं वाटेल, कसं वाटेल? काय जगतीन ते? कोणाचं सहाऱ्यानं जगतीन ते? कोणाच्या सहाऱ्यानं जगतीन? सांग बरं मला, सांग. एकोणती एक आहे का अजून बहीण भाऊ आहे तुले?
नाही काकू, एकोणती एकच आहो मी, एकच आहो माझ्या आईबाबाले मी.
काय बरं बहिणा, एकोणती एक पोरगी आहे म्हणतो तू, मायबापाला कोणी नाही आहे हो तुझ्याशिवाय, कोणाचा सहारा नाही आहे, एक तुझ्या सहारा आहे त्याईले, आणि तू अशा गोष्टी करू राहिली. तुला तर समजदारीच्या गोष्टी करायला पाहिजे.
हो काकू, बरोबर म्हणताय तुम्ही. जर तुम्ही आल्या नसत्या तर आज बस आज मी जिवंतच नसती, बिलकुल जिवंत नसती.
सूरज, तुला म्हटलं ना मी ना गाडी काढ, चल बाई बस गाडीवर चाल.
हो आई, काढतो गाडी, बस ताई.
हो काकू, चला.
सुमित्रा आली का मुन्नी तू? पाय व माई आनंदी पाहून गेली व माई त्या पोरासंग पाय व. हो हो माहिती आहे मला, तू टेन्शन नको घेऊ. आलो ना आता आम्ही, आता जाते ना आता मारुती भाऊ आणि माझ्या घरचा माणूस जाते आता पाहिले आनंदीले. तू टेन्शन नको घेऊ, भेटून जाईन आनंदी.
नाही नाही मुन्नी वहिनी, मी नाही जात तिला आणाले. तिला समजत नाही पोरीले तिचं बरं वाईट, तर मी काय करू? लय समजून सांगितलं, डोकं फोडू फोडू समजून सांगितलं त्या पोरीले, तिला समजण्यास येत नाही तर काय करणार आता?
हो ते नादा नाही, तिला समजत नाही. तुम्ही तर समजदार आहे ना, तुम्ही समजदारीची गोष्ट घ्या.
लय वहिनी, लय समजदारीची गोष्ट घेतली, लय समजदारीची गोष्ट घेतली. त्या पोरीला किती समजून सांगितलं, डोकं फोडू फोडू समजून सांगितलं, त्या पोरीला बिलकुल समजत नाही. आता तिचं बरं वाईट तिला नाही समजत तर आपण काय करता?
काय रे मारू त्याले का? हा तू काय अशा विंडोक सारख्या गोष्टी करू राहिला बाबा? जाय ना त्या पोरीला घेऊन ये ना, ते नादा नाही, तिला समजत नाही. तू तर हुशार आहे, तू तर समजदार आहे, जाय तिला घेऊन ये. तुझी पोरगी आहे का ते, जाय ना.
नाही नाही चंकी, तुम्हाला माहित नाही, लय समजवलं त्या पोरीले, समजलीच नाही.
जाऊ दे रे, जवान आहे, नाही समजत, त्याला वाटते आपण जे म्हणतो ते गलतच करतो, पण तू तर समजदार आहे बापा, आणि तिला समजावून बुजावून त्या पोरीला घेऊन ये.
कोणी आहे का घरी? बापा एवढ्या रात्री कोण आला आता? काय जण माय कोण आला तर रातच्या 2 वाजता. आता आता बोंब होऊन जाते मग पोरीच्या गावात नाही, आता पुऱ्या गावात बोंब होते. <laughs> पुऱ्या गावात नाही बोंब होऊन जाते आता. पहिले पाहिजे खरी कोण आलं तर. येऊ का अंदर? कोण आहे बापा? हो या अंदर. नमस्कार भाऊ, मी शांताबाई आहे, हंगामापूरला राहतो आणि हा मा पोरगा सूरज आहे. हो बाई, तुम्ही शांताबाई आहे, मी ओळखतो तुम्हाला, पण कसं काय येणं झालं बापा आणि तेही एवढ्या रात्री? आम्ही एका कार्यक्रमातून रात्री घरी चाललो होतो, तर मला तुमची पोरगी, कोणाची पोरगी आहे? आनंदी. माई पोरगी आहे ताई, माई पोरगी आनंदी. हो, आम्हाला आनंदी भेटली होती, ते पोरगी जीव द्यायला चालली होती, तर मग तिले मीनं समजावून बुजावून घेऊन आली माझ्यासोबत. का ताई, तुम्ही माझ्या पोरीला घेऊन आला का? कुठे आहे माई पोरगी, कुठे आहे? हो ते माझ्यासोबतच आहे, बाहेर आहे, ते भेट आहे तुम्हाला. मग पोरीला बोलवा, बोलवा माझं.
बोलवायची गरज नाही, काही नातं नाही आहे तिच्यासोबत आमचं.
बा भाऊ, अशा गोष्टी नका करू, अशा गोष्टी नका करू तुम्ही, तुमची पोरगी आहे ते.
बाई शांताबाई, तुम्हाला माहित नाही किती समजावून सांगितलं त्या पोरीले, डोकं फोडू फोडू समजावून सांगितलं, पण त्या पोरीनं आमचं एक नाही ऐकलं. तिनं हा विचार नाही केला की तिच्यानंतर काय होईल आमचं, काय होईल. एकोणती एक पोरगी आहे ते आम्हाला, आम्ही ना कमी लाडात वागवली असेल का ते पोरगी, पण त्या पोरीनं आमचं काहीच जाणलं नाही, काहीच जाणलं नाही.
जाऊ द्या भाऊ, झाली गलती, जवान आहे, जवानीत गलती होतच असते, माफ करून द्या. पहिलेच ते पोरगीला भेलेली आहे, तिला काही म्हणू नका, राहू द्या आता, झाली आता गलती, माफी मागते ते आता तुम्हाला.
कुठे आहे आनंदी?
ते बाहेर उभी आहे. आनंदी ये अंदर, तिला कोणी काही नाही म्हणत. ए बाई राहू द्या भाऊ, राहू द्या, मारू नका, मारू नका, समजून घ्या, तुमचीच पोरगी आहे, समजून घ्या, मारू नका, मारू नका.
नाही नाही वहिनी, सोळामध्ये सोळा, आज मारून टाकतो या पोरीले. हां, मारूनच टाकतो आज.
नका भाऊ, मारू नका, तुमचीच पोरगी आहे. आली ना ते वापस, झाला ना तिला तिच्या गलतीचा एहसास, माफ करून द्या तिला. सांगा ना हो थोडे, सांगा ना मारुत्याले, मारीन ना तो आज पोरीले, मारूनच टाकते वाटते.
राहू दे रे मारू त्या, जास्त शेपारला का कायले मारू राहिला त्या पोरीले, आली ना ते पोरगी वापस, राहू दे, सोड दिले.
नाही नाही डॅनी, लय मीनं माझ्या पोरीसाठी मीनं किती कष्ट केले, किती कष्टानं मीनं वागवली, शिकवली, सवरवली, मोठी केली, आणि आज तिनं काय केलं, काय केलं आज तिनं?
भाऊ माई गोष्ट ऐका तुम्ही पहिले, माई गोष्ट ऐका आणि मग तुम्हाला जे मारायचं आहे काय करायचं आहे ते करा, पहिले माई गोष्ट ऐकून घ्या, ऐकून घ्या माई गोष्ट. भाऊ माई पहिले गोष्ट ऐकून घ्या, मारू नका. याच तर धाकान ते पोरगी येऊन होती राहिली तुमच्याजवळ, ते म्हणे माई बाबा मला लय रागवतीन म्हणे, लय बोलतीन म्हणे, याच
कारणानं ती येऊन होती राहिली. तुम्ही ऐकून घ्या, ऐका पहिले माझी गोष्ट पुरी ऐका. ते पोरगी घरी येऊच नव्हती राहिली. ते पोरगी म्हणे, मी ना आई बापाला लय दुःख दिलं म्हणे, मी आता घरी जात नाही म्हणे काकू, कोणा तोंडानं जाऊ म्हणे. ते पोरगी घरी येऊच नव्हती राहिली, ते जीव द्यायला चालली होती. मी तिला घेऊन आली घरी. मी तिला समजवलं आणि सांगितलं, तुझे आई बाबा तुला माफ करतील, आणि तिला घरी घेऊन आली. जर या पोरीनं जर कशानं काही केलं असतं, बरं वाईट केलं असतं तिच्या जीवाचं, तर काय केलं असतं तुम्ही ना, काय केलं असतं? म्हणून माफ करून द्या तिला, माफ करा, तुमचीच पोरगी आहे, पदरातनी घ्या तिला, माफ करून द्या. हो आनंदीचे बाबा, मी समजली आता, माझ्या पोरीला समज आली, माफ करून द्या तिला.
वहिनी, तुम्हाला काय वाटते, मी मा पोरीला प्रेम नाही करत? या दुनियात मी कोणालाच एवढं प्रेम नाही करत तेवढं मा पोरीला मी प्रेम करतो. मला असं वाटते मा पोरीला मी ना माराव का बोलाव का काही कराव, पण या पोरीनं काहीच जाणलं नाही ना वहिनी, आमचं काहीच जाणलं नाही.
जाऊ दे आता, देर आहे दुरुस्त आहे, तिला समजलं आता. आता ते कधी असं करीन नाही, तिच्याच्यानं गलती झाली, तिला माफ करून द्या. जवान पोरगी आहे, कशानं काही केलं असतं तर काय केलं असतं तुम्ही ना? आज ते सही सलामत तुमच्या घरी आहे, देवाचं उपकार माना आणि तिला माफ करून द्या.
हो मारुती भाऊ बरोबर म्हणत आहे, शांताबाई बरोबर म्हणत आहे.
हो रे मारुत्या, जास्त काय येईल लावू नको, माफ करून दे पोरीले, माफ करून दे.
पण आता बदनामी झाली ना आमच्या पुऱ्या गावात, बदनामी झाली ना.
कायची बदनामी झाली रे? आम्ही कोणाला सांगतो? हा, आपल्यालाच माहीत आहे, पाच सहा जण इले, आम्ही नाही सांगत गावात नाही, आम्ही कायला सांगाव? हा, तू लेक बाय काय आणि आमची लेक बाय काय वाटल्या गेली का? आम्ही नाही सांगत कोणाला.
बाबा, माझ्यानं गलती झाली, खूप मोठी गलती झाली, मला माफ करून द्या. तुम्ही जे म्हणसान, जसं म्हणसान तसं मी करीन. तुम्ही जिथं लग्न करायचं म्हणसान मी तिथं लग्न करीन. मला माफ करून द्या. मला एक गोष्टीचा सबक भेटला, जे आहे मायबाप आपल्यासाठी करतात ते सर्व बरोबर करतात, तेच आपलं बरं वाईट सोचू शकतात, ते आपल्यासाठी हमेशा चांगलं सोचतात. मायबापापेक्षा कोणीच मोठं नाही आहे या दुनियामध्ये. मला मीनं जिंदगीचा पाठ पडला बाबा, मीनं जिंदगीचा पाठ पडला आज.